श्रावण सोमवार निमित्ताने आकाश जोंधळे यांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप. नांदेड शहरातील सुप्रसिद्ध असलेल्या चैतन्यनगर येथील शिवमंदिर येथे श्रावण मासात हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यात आज श्रावण मासातील शेवटचा सोमवार असल्याने आज भाविकांची प्रचंड गर्दी दर्शनासाठी होती. त्यात भाविकासाठी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष आकाश रूपक जोंधळे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला.
आज पवित्र श्रावण मास दिनानिमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा युवा जिल्हा अध्यक्ष आकाश जोंधळे व आमचे सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे व सर्वांना मी शुभेच्छा देतो श्रावण महिन्याच्या.